परभणी जिल्ह्याला आपली मक्तेदारी समजून राजकारण करणाऱ्या सुरेश वरपुडकर कुटुंबाला मतदारांनी जबरदस्त पराभवाचा धक्का दिलाय. वरपुडकर कुटुंबातील 5 पैकी 4 सदस्य पराभूत झाले आहेत. सुरेश वरपुडकर यांचा मुलगा, मुलगी, सून, पुतण्या हे शिंगणापूर, दैठणा, झरी आणि लोहगाव या 4 गटातून उभे होते. त्यापैकी एका गटात वरपुडकर विरुद्ध वरपुडकर अशी फाईट झाल्याने एक वरपुडकर विजयी झाले आहेत. परभणी जिल्हा परिषद निवडणुकीत नेमकं काय घडलं हेच आपण या व्हिडिओतून समजून घेऊ. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. Suresh Warpudkar यांचा मुलगा समशेर वरपुडकर हे शिंगणापूर जिल्हा परिषद गटातून कमळ चिन्हावर उभे होते. त्यांना ठाकरे गटाचे पांडुरंग खिल्लारे यांनी धूळ चारली. सुरेश वरपुडकर यांची सून प्रेरणा समशेर वरपुडकर या दैठणा गटातून कमळ चिन्हावर उभ्या होत्या. त्यांचा काँग्रेसच्या ज्योत्स्ना घाडगे यांनी पराभव केलाय. सुरेश वरपुडकर यांची मुलगी सोनल देशमुख झरी जिल्हा परिषद गटातून ठाकरे गटाकडून मशाल चिन्हावर निवडणूक लढवत होत्या. त्यांचा भाजपचे दिलीप देशमुख यांनी पराभव केलाय. तर लोहगाव गटात वरपुडकर कुटुंबातच लढत लागली होती. त्यांचे दोन्ही पुतणे म्हणजेच बोनी वरपुडकर हे भाजपच्या चिन्हावर तर अजित वरपुडकर हे काँग्रेसच्या चिन्हावर निवडणुकीच्या रिंगणात उभे होते. यात काँग्रेसचे अजित वरपुडकर यांनी विजय मिळवलाय. या ठिकाणी दुसरा उमेदवार असता तर संपूर्ण वरपुडकर कुटुंबाला बुक्काच लागला असता. वरपुडकर कुटुंबातील या फॅमिली ड्रामामुळे निवडणूक आधीच चर्चेत होती, मात्र निकालानंतर मतदारांनी एकाधिकारशाहीला नाकारल्याचं स्पष्ट झालंय. परभणीच्या ग्रामीण भागातील मतदारांनी या निकालाद्वारे घराणेशाहीला कडक इशारा दिलाय. एकाच घरातील 5 जणांना उमेदवारी देणं जनतेला रुचलेलं दिसत नाही. या पराभवामुळे सुरेश वरपुडकर यांच्या स्थानिक राजकारणातील पकडीवर आता प्रश्नचिन्ह उपस्थित होणार आहे. बाकी तुमची मतं कॉमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि karyarambhवर नवे असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. karyarambh digital या फेसबुक आणि इन्स्टा पेजला देखील फॉलो करा. धन्यवाद.